राह्याला बंगला बाई भारी साडी नेसायला, आणि लेक तुमचा ड्युटीवर पलंग लागन बसायला, मला पलंग लागन बसायला. लेक तुमचा ड्युटीवर पलंग लागन बसायला ग, पलंग लागन बसायला. कलियुगाचं वार माय अवघड असं कस, आणि सासू करी काम सून पलंगावरी बस ग, पलंगावरी बस. आणि सासू करी काम सून पलंगावरी बस ग, पलंगावरी बस. सून म्हणी आत्या नाही ना कामाची सौ, सून म्हणी आत्या नाही ना कामाची सौ. आणि स्वयंपाक करा तुम्ही नाही तर हाटली मंदी जेऊ बाई, हाटली मंदी जेऊ. स्वयंपाक करा तुम्ही नाही तर हाटली मंदी जेऊ बाई, हाटली मंदी जेऊ. कलियुगाचं वार माय अवघड असं कस, कलियुगाचं वार माय अवघड असं कस. आणि सासू करी काम सून पलंगावरी बस ग, पलंगावरी बस. सासू करी काम सून पलंगावरी बस ग, पलंगावरी बस. सुनाच ऐकून माय सासू दंग झाली, सुनाच ऐकून माय सासू दंग झाली. आणि लवकर बाला त्या त्या धुन्या भांड्यावाली माय धुन्या भांड्यावाली. आणि लवकर बाला त्या त्या धुन्या भांड्यावाली माय धुन्या भांड्यावाली. कलियुगाचं वार माय अवघड असं कस, कलियुगाचं वार माय अवघड असं कस. आणि सासू करी काम सून पलंगावरी बस ग, पलंगावरी बस. सुनाला बसायला पलंगावर गादी, सुनाला बसायला पलंगावर गादी. आणि बोली होती आत्या बाई लग्नाच्या आधी व लग्नाच्या आधी. आणि बोली होती आत्या बाई लग्नाच्या आधी व लग्नाच्या आधी. कलियुगाचं वार माय अवघड असं कस, कलियुगाचं वार माय अवघड असं कस. आणि सासू करी काम सून पलंगावरी बस ग, पलंगावरी बस. राह्याला बंगला माय भारी साडी नेसायला, राह्याला बंगला बाई भारी साडी नेसायला. आणि लेक तुमचा ड्युटीवर पलंग लागन बसायला, मला पलंग लागन बसायला. लेक तुमचा ड्युटीवर पलंग लागन बसायला ग, पलंग लागन बसायला. कलियुगाचं वार माय अवघड असं कस, कलियुगाचं वार माय अवघड असं कस. आणि सासू करी काम सून पलंगावरी बस ग, पलंगावरी बस. सासू करी काम सून पलंगावरी बस ग, पलंगावरी बस.
सासू करी काम बाई सून पलंगावरी. आणि नशीब तुमच्या लेकाचं आल्या तुमच्या घरी माय आल्या तुमच्या घरी. नशीब तुमच्या लेकाचं आल्या तुमच्या घरी बाई आल्या तुमच्या घरी. कलियुगाचं वार बाई अवघड असं कस. आणि सासू करी काम सून पलंगावरी बस ग पलंगावरी बस. आणि सासू करी काम सून पलंगावरी बस माय पलंगावरी बस. सासू करी काम सून पलंगावरी बस ग पलंगावरी बस.